आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
नाशिकहून सहलीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांची बस तब्बल 20 फूट उंचीवरून खाली कोसळल्याने वाठार परिसरात भीषण अपघात घडला. कराड तालुक्यातील वाठार येथील पुलाचे काम सुरू असताना आवश्यक सुरक्षात्मक उपाययोजना न केल्यामुळे हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. बस कोसळताच परिसरात एकच खळबळ उडाली. अपघातानंतर तातडीने बचावकार्याची धावपळ सुरू झाली. स्थानिक नागरिक, पोलीस व बचाव पथकांनी तत्परतेने मदतकार्य करत जखमी विद्यार्थ्यांना कराड येथील कृष्णा रुग्णालयात दाखल केले. अनेक विद्यार्थ्यांना गंभीर दुखापती झाल्या असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला तडा देणारी ही घटना मनाला चटका लावणारी ठरली आहे. प्रशासनाने या घटनेची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी.